IPL मॅचवरील सट्ट्याच्या व्यवहारातून एकाने आत्महत्या केली असून आत्महत्या करण्यापूर्वी व्हिडिओ बनवला आहे.
मेरे मौत का कारण फेरोज मोहम्मद सैयद सट्टेबाज ये है। इसकी वजह से मैं मर रहा हूँ। ये मुझे धमकियाँ दे रहा है, जान से मार तो काट दे तुम, सट्टे के पैसे देना पड़ेगा, ऐसा वैसा बोलकर धमकियाँ दे रहा है, इसलिए मैं खुदकुशी कर रहा हूँ।
मुखेडमधील शेख सत्तार अमीरुद्दीन यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शेख सत्तार यांचा मुखेडमध्ये फायनान्सचा व्यवसाय आणि मोबाईल शॉप आहे. शुक्रवारी दुपारी त्यांनी आपल्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी एक मोबाईल व्हिडिओ बनवला. फेरोज मोहम्मद सय्यद हा सट्टेबाज सट्ट्यांच्या पैशासाठी जीवे मारण्याची धमकी देत असल्याचे त्यांनी व्हिडिओमध्ये म्हटले आहे. व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी आत्महत्या केली. मयत शेख सत्तार आणि आरोपी फेरोज मोहम्मद सय्यद यांच्यामध्ये सट्ट्यांच्या पैशाची देवाणघेवाण होती. जवळपास 40 ते 50 लाख रुपयाच्या सट्ट्यावरून हा प्रकार घडल्याची माहिती आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. IPLवर ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात सट्टा खेळला जातोय हे या घटनेमुळे उघड झाले आहे.
मेरे मौत का कारण फेरोज मोहम्मद सैयद सट्टेबाज ये है। इसकी वजह से मैं मर रहा हूँ। ये मुझे धमकियाँ दे रहा है, जान से मार तो काट दे तुम, सट्टे के पैसे देना पड़ेगा, ऐसा वैसा बोलकर धमकियाँ दे रहा है, इसलिए मैं खुदकुशी कर रहा हूँ।
माहिती मिळाला आहे की एक जण तिकडे आत्महत्या सुसाईड केलेला आहे आणि त्याचे जे रिजन आहे असा वाटतो की पैसेच्या घेण्या देण्याचे व्यवहार होता आणि जे पैसा देणेवाले ते सट्टा वगैरे करत होता आणि त्याची काही इन्व्हॉल्वमेंट आहे. सुसाईड नोटसुद्धा त्यामध्ये आहे आणि आरोपी एक बार FIR दाखल होण्याची प्रक्रिया चालू आहे. स्टेटमेंट वगैरे घेतल्यानंतर जे निष्पन्न होणार त्यांच्यावर कारवाई होणार. पण पैसे जे 2-3 गोष्टी ह्यामध्ये निष्पन्न झालेल्या आहे आतापर्यंत प्रायमा फेसाई, एक पैसे लेणे देण्याचा घेणे देण्याचा व्यवहार होता आणि जे पैसे देणेवाले आहे ते सट्टा वगैरेमध्ये इन्व्हॉल्व्ड आहे. जे हा मयत आहे त्याची काय सट्टामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे आतापर्यंत काही निष्पन्न झालेला नाही.
पण FIRची प्रक्रिया चालू आहे आणि त्यामध्ये स्ट्रॉंग ॲक्शन घेऊन अशी आमची भूमिका आहे.
सर, ज्या दोन गोष्टी निष्पन्न झाल्या, पहिले तर देण्या घेण्याचा व्यवहार आणि दुसरा सट्ट्याचं नाव आलेलं आहे. देण्या घेण्याचा व्यवहार म्हणजे हे सावकारी आहे का? एकमेकांना व्याजाने पैसे देणे हा विषय आहे का त्यामध्ये?
हा विषय पुढच्या जे तपासमध्ये निष्पन्न होईल. आता खूपच प्रिलिमिनरी स्टेजवर आहे. सध्यापर्यंत जे माहिती मिळालं आहे त्यामध्ये निष्पन्न झालेला नाही हा गोष्टी आतापर्यंत.
स्पर्श जाणावा अशी आभूषणी भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.